राजस्थानची आदिती हुंडिया, गुजरातची अमरदीप कौर सियान, गोवा इथली औड्री डिसिल्वा आणि महाराष्ट्राची ऐश्वर्या दिवाण या आहेत फेमिना मिस इंडियाच्या विजेत्या. पुण्यात जल्लोषात आणि ग्लॅमरस माहोलमध्ये ही स्पर्धा ग्रँड हयात हॉटेलमध्ये पार पडली. काळजाचा ठेका चुकवणारं दिलखचक सादरीकरण असलेला हा फॅशन शो पुणेकर फॅशनप्रेमींना कायम स्मरणात राहील असाच होता. आपल्या दिलखेचक अदांनी प्रत्येकाला घायाळ करणाऱ्या या सौंदर्यवती अप्सरा उपस्थितांच्या डोळ्याचं पारणं फेडून गेल्या. पुण्यातल्या हयात हॉटेलमध्ये उभा केलेला हा फेमिना मिस इंडिया वेस्टर्न रिजनचा फॅशन फ्लोअर प्रत्येकाच्या कायम स्मरणात राहील असाच होता. फेमिना मिस इंडिया पश्चिम 2017 या सौंदर्य स्पर्धेची सांगता दिनांक 23 मे रोजी पुण्याच्या हयात रिजन्सी इथं जोशपूर्ण आणि ग्लॅमरसपूर्ण माहोलमध्ये झाली. एकापेक्षा एक निव्वळ नजर, सौंदर्य आणि अदाकारीनं उपस्थितांना मोहिनी घालणाऱ्या या ललनांचा स्पर्धेतला सहभाग हे या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य. फॅशन, सुंदरता आणि आकर्षक व्यक्तिमत्वाची ही स्पर्धा होती. या स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्याचा मान पुण्याला मिळाला. हॉलिवूड, बॉलिवूड आणि फॅशनच्या जगतात नावाजलेली ही प्रतिष्ठेची स्पर्धा होती. त्यामुळे या स्पर्धेच्या निकालाकडे संपूर्ण देशवासियांचं लक्ष लागलेलं होतं. या सौंदर्य स्पर्धेनं पश्चिम विभागाच्या चार राज्यांच्या विजेत्या दिल्या. Miss India Rajasthan, Miss India Gujarat, Miss India Goa आणि मिस इंडिया महाराष्ट्र यातून निवडण्यात आल्या. या चारही सौंदर्यवतींना जूनमध्ये होणाऱ्या फेमिना मिस इंडिया 2017च्या अंतिम फेरीत थेट प्रवेश मिळाला. तीन स्तरांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. मॉडर्न इंडिया या फेरीत मुली अल्फा आणि रीना या नव्या युगातील फॅशन डिझायनर्सनी डिझाईन केलेल्या अद्भुत पोशाखात दिसल्या. या फेरीत झालेल्या फॅशन परेडवेळी या अप्सरांच्या अदाकारी आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी छायाचित्रकार देखील पुढे सरसावले होते. या मुलींच्या पोशाखात सोनेरी, स्टील, ग्रे, सेनेका रॉक, ॲप्रिकॉट वॉशच्या छटा असलेल्या साड्या, लेहंगा, धोती आणि वॉल्टर्स होते, जे सिल्क, ट्यूल आणि जॉर्जेटमुळं आकर्षक आणि घेरदार दिसत होते. या ल्युमिनियर कलेक्शनला देशी फॅशनचा खास टच होता. स्पर्धेच्या अंतिम प्रकारात राजस्थान, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या चार मिस इंडिया स्टेट निवडण्यात आल्या. महाराष्ट्रातून ऐश्वर्या दिवाण हिची निवड झाली आहे. तर फेमिना मिस इंडियाच्या अंतिम फेरीचं गुजरातमधून प्रतिनिधित्व अमरदीप कौर ही करणार आहे. राजस्थानची अदिती आणि गोव्याची औड्री डिसिल्वा यांची निवड मिस इंडिया फेमिनाच्या फायनलसाठी ज्युरींनी केली. तेव्हा उपस्थित सर्वांनी या सौंदर्यवतींना टाळ्यांच्या कडकडाटात चिअर अप केलं. त्यांना जूनमध्ये होणाऱ्या फेमिना मिस इंडिया स्पर्धेसाठी शुभेच्छा सर्वांनी दिल्या.
What is style? माझ्या मते स्टाईल is honesty. आपण जितक्या ऑनेस्ट पद्धतीनं, जितक्या जेन्युइन पद्धतीनं आपण स्वतःला प्रेक्षकांसमोर मांडतो, प्रोजेक्ट करतो, तो जेन्युइननेस आणि त्या जेन्युइननेसमधून दिसणारा तुमचा कॉन्फिडन्स आणि तुमची personality, that is the real style statement.
Thank
Be real, I think. Don't be fake. Whatever you wear, just with the confidence, right? And don't like make that think like you're not comfortable with it. So like so that's the only thing I can say that. Yeah. मैं किस चीज़ का खास ध्यान रखता हूँ, मैंने आपको बता दिया तो फिर आप उनको बता देंगे, राइट? तो इसलिए मैं आपको बताना नहीं चाहता मैं किस चीज़ का खास ध्यान रखता हूँ।
मेरा स्टाइल ग्रंज से इंस्पायर्ड रहा है हमेशा. I like to put an element of provocative. It's never the usual, but at the same time it's relaxed, it's effortless. See, right now we are choosing a girl who's probably going to represent our country at Miss World. So I'm looking for a girl who is a complete package. Yes, they're all beautiful girls, they're all very intelligent, but who has that X factor? And that's what I'm looking for.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.